हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार आठ सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न होण्याआधीच जयकांत हा घरी परत आलाय आणि तो घरी परत आल्यानंतर बाळजाबाईने एकानंतर एक त्याच्या मुस्काटात मारल्या, त्याला चांगलाच कुटलाय. पण आता जयकांतचं लग्न krushnaशी होणार की दुष्यंतचं लग्न krushnaशी होणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाळजाबाई बेशुद्ध असते तेव्हा दुष्यंत तिच्या उशाशीच बसून असतो. बाळजाबाईला शुद्ध येते आणि ती दुष्यंतकडे पाहते तेव्हा बाळजाबाईला आठवतं की काही क्षणांपूर्वी आपल्या वाड्यात काय घडलंय. दुष्यंतने चक्क संपूर्ण गावकऱ्यांसमोर krushnaशी लग्न करण्याचा शब्द दिला. मी krushnaची जबाबदारी घेतो असं सांगितलं आणि त्यानंतर krushnaच्या गालावर स्वतःची उष्टी हळद सुद्धा लावली. हे सगळं आठवून बाळजाबाई खूप दुःखी होते आणि दुष्यंतकडे पाहू लागते. दुष्यंत म्हणतो, आई मी जे हे काही केलंय, तर बाळजाबाई चिडून म्हणते, चुकीचं केलंय दुष्यंत, तू खूप मोठी चुकी केलीये. ती krushna तुझ्या लायकीची नाहीये. तू या लग्नाला का होकार दिला मला खरं खरं सांग. आणि त्या गौतमीचं काय होणार? तू त्या गौतमीला आणायला पुण्याला गेला होता ना, ती गौतमी कोठे? krushnaबद्दल आणि गौतमीबद्दल बाळजाबाईला काय उत्तर द्यावं हेच दुष्यंतला समजत नाही आणि दुष्यंत काहीही न बोलता तेथून रागारागाने निघून जातो. मैनावती चांगलीच खुश असते, तर आढळराव सुद्धा याच गोष्टीचा विचार करत असतात. बाळजाबाईला काय करावं काय बोलावं हे समजतच नाही. तर इकडे krushna, भक्ती, सावित्री बाळजाबाईच्या वाड्यासमोरच बसलेल्या असतात. तेव्हा भक्ती krushnaला म्हणते, मला तर खूप आनंद होतोय, तुझं आणि दुष्यंत सरकाराचं लग्न होणार आहे. तू एवढ्या मोठ्या घराण्याची पाटलीन होणार आहे, गावची पाटलीन होणार आहे. मी तर स्वप्नातच असा विचार केला होता आणि माझं हे स्वप्न पूर्ण होतंय. पण krushna आणि दुष्यंतचं लग्न होतंय म्हणून सावित्रीला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. ती खूप दुःखी असते. krushna भक्तीला म्हणते, भावा हे कसलं लग्न? त्यांनी माझ्याशी मर्जीने लग्न करायचं नाही ठरवलंय. बुंगाट पाहुण्यांनी स्वतःच्या आईसाठी, तिने दिलेल्या शब्दासाठी, स्वतःच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेसाठी, स्वाभिमानासाठी या लग्नाला होकार दिलाय. आणि या लग्नाने कोण खुश राहणार आहे, मी की ते? कुणीच खुश राहणार नाही. जसं गावकऱ्यांनी भाजीपाल्याचा लिलाव मांडला जातो ना, तसा माझ्या लग्नाचा लिलाव मांडला होता. त्यांच्या आक्रस्ताळेपणामुळेच बुंगाट पाहुण्याला माझ्याशी लग्न करावं लागलं, माझ्याशी हळद करावी लागली आणि लग्नाचा शब्द द्यावा लागला. त्यामुळे मला या नात्यात अडकायचं नाही, मला कोणाशीही लग्न करायचं नाही. हे ऐकून भक्तीला मोठा धक्काच बसतो. भक्ती ही krushnaला विचारते, मग तू जयकांत बरोबर लग्न करणार होती ते तरी तू कुठे तुझ्या मर्जीने करणार होती? krushnaला आठवतं की तिने जयकांत बरोबर लग्नाला नकार दिला होता, परंतु सावित्रीने तिला धमकी दिली होती. तिला पूजाचं लग्न होणार नाही अशी इमोशनल अत्याचार केला होता, म्हणूनच तिने जयकांत बरोबरच्या लग्नाला होकार दिला.
krushna म्हणते, परंतु मी आता दुष्यंत सरकाराबरोबर लग्न करू शकत नाही. माझं नशीब तर आधीच माझी साथ सोडून गेलंय, माझ्यावर रुसलंय, पण माझ्यामुळे त्या भल्या माणसाच्या आयुष्याचं वाटोळ व्हावं असं मला नाही वाटत. त्यामुळे भावा मी हे लग्न नाही करू शकत आणि आता मी त्यांना सुद्धा हेच सांगणार आहे. krushna दुष्यंतशी लग्न करायला नकार देते. हे ऐकून सावित्री चांगलीच खुश होते. तर इकडे बाळजाबाई आणि सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. दलपत म्हणतो, बाळजाबाई हे काय घडून बसलंय? कुठे आपण जयकांत आणि krushnaचं लग्न करत होतो आणि आता कृष्ण आणि दुष्यंतचं लग्न होतंय. त्याच वेळेस मैनावती म्हणते, हे सगळं माझ्यामुळे झालंय, मी बोलून गेले आणि हे घडलं. मीच बाळजाबाईला म्हटलं होतं की तुम्ही जयकांत आणि krushnaचं लग्न लावण्याऐवजी krushna आणि दुष्यंतचं लग्न लावून द्या आणि तसंच घडलं. आता ज्याचं जसं नशीब असतं तसंच त्याच्या पदरी पडतं. हे ऐकून बाळजाबाईला खूप राग येतो आणि ती मैनावतीकडे रागारागाने पाहू लागते. मैनावती चांगलीच घाबरते. इकडे krushna ही वाड्यासमोर येते आणि बाळजाबाईला आवाज देते, बाळजाबाई बाहेर या. बाळजाबाई हे ऐकते आणि आढळरावांबरोबर घराबाहेर येते. krushna बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई माझा या लग्नाला नकार आहे. दुष्यंत सरकारांनी गावकऱ्यांचा विरोध असल्यामुळे या लग्नाला होकार दिलाय, पण माझ्यामुळे कोणाच्याही आयुष्याचं नुकसान व्हावं असं मला नाही वाटत, त्यामुळे मी हे लग्न करायला तयार नाही. हे ऐकून सगळ्यांना जबर धक्काच बसतो. तेव्हा आढळराव हे krushnaला समजावून सांगतात, पोरी तुला दुष्यंतची उष्टी हळद लागलीये, त्यामुळे तुला हे लग्न करावंच लागेल. तर krushna म्हणते, काय होईल, हळद रुसेल ना, पण मनाविरुद्ध लग्न केल्यामुळे कुंकू कुठे हसणार आहे, त्यापेक्षा हळद रुसलेली चालेल आणि फक्त हळदीचाच प्रश्न आहे ना, तो प्रश्न मी मिटवते असं म्हणून krushna ही आजूबाजूला पाहते. बाळजाबाई तिच्याकडे आश्चर्याने पाहत असते. krushnaला एक पाण्याने भरलेली बादली दिसते. ती ही पाण्याची बादली घेऊन येते आणि चक्क स्वतःच्या डोक्यावर उलटी करते आणि आंघोळ करते. स्वतःची हळद दुष्यंतची उष्टी हळद पुसण्याचा प्रयत्न करते. हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. krushna ओली होते आणि पुढे येते आणि म्हणते, आता हळदीचा प्रश्न सुद्धा मिटलाय. मी दुष्यंतची उष्टी हळद पुसून टाकलीये, धुवून टाकलीये. आता हळद रुसली तरी चालेल आणि मी आयुष्यभर बिन लग्नाची राहिली तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाच्या आयुष्याचं नुकसान व्हावं, दुसऱ्याच्या आयुष्याचं वाटोळ व्हावं असं मला नाही वाटत असं म्हणून krushna तेथून जाऊ लागते. आढळराव म्हणतात, कृष्णे तू जरी या पाण्याने हळद पुसून टाकली असली तरी सुद्धा पाण्याने हळदीचा रंग नाही उतरत आणि जे नशिबात लिहिलेलं असतं ना तेच घडतं, हे नेहमी लक्षात ठेव. आढळराव हे बोलताय हे पाहून बाळजाबाईला खूप राग आलेला असतो. krushna ही आरशात पाहते तेव्हा दुष्यंतच्या हळदीचा रंग नाही उतरलाय हे तिच्या सुद्धा लक्षात येतं. krushna रागारागाने घरी जाऊ लागते. तिच्या मागे भक्ती आणि सावित्री सुद्धा असतात. भक्ती krushna ला समजवण्याचा प्रयत्न करत असते, तू हे का करतेस, दुष्यंत सरकार खूप चांगले आहेत, ते तुला समजून घेतील, तुमचा संसार सुखाचा होईल. परंतु krushna ने मात्र ठरवलेलं असतं की मला हे लग्न करायचं नाहीये आणि ती मुंडावळ्या, नाकातील नथ आणि दागिने काढून तिच्या हातात देत असते. तर सावित्री मात्र चांगलीच खुश असते. इकडे जयकांत हा दारूच्या नशेत आढळरावांच्या तावडीतून सुटून घरी पोहोचतो, पण तेथे कुणीच नसतं. माझं लग्न आहे आणि येथे कुणीच नाहीये, सगळे पाहुणे कोठे गेले असं बडबडत दारूच्या नशेत लडखडत तो घरामध्ये येतो. घरामध्ये सगळे असतात आणि जयकांत हा बाळजाबाईला पाहून म्हणतो, काकी साहेब आज माझं जयकांत रांगणे पाटलांचं लग्न आहे आणि काहीच नाहीये, ना डीजे ना पाहुणे ना डान्स, हे काय चाललंय, मस्त डीजे लावा मी डान्स करतो असं म्हणून जयकांत हा चक्क डान्स करू लागतो. आणि त्याला या अवस्थेत पाहून बाळजाबाई, मैनावती यांना जबर धक्काच बसतो. जयकांत हा दारू पिऊन कुठेतरी पडला होता आणि त्यामुळेच हे सगळं घडलंय. दुष्यंत आणि krushnaचं लग्न जमलंय हे पाहून बाळजाबाई खूप चिडते. तिची तळपायाची आग मस्तकात जाते. ती जयकांतकडे रागारागाने पाहत असते. मैनावती ही जयकांतजवळ येते आणि म्हणते, स्वतःला सावर, तुझं आणि krushnaचं लग्न आता नाही होणार, तुमच्या दोघांचं लग्न मोडलंय, तुझ्या लग्नाचा बट्ट्याबोळ झालाय. तर जयकांत म्हणतो, असं कसं, मला तर krushnaबरोबर लग्न करायचंय. तो हे बोलत असतानाच बाळजाबाई तेथे रागारागाने येते आणि चक्क जयकांतच्या सनसनीत थोबाडीत मारते. सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. जयकांत विचारतो, काकीसाहेब हे काय करताय? तर बाळजाबाई त्याच्या आणखीन एक जोरात थोबाडीत मारते. जयकांत खालीच कोसळतो. बाळजाबाई चिडून म्हणते, नालायका कोठे गेला होतास? तुझ्यामुळे माझं खूप मोठं नुकसान झालंय, संपूर्ण गावासमोर मला मान खाली घालावी लागलीये. तुझं आणि त्या कृष्णीचं लग्न तर मोडलं, पण माझ्या दुष्यंतचं आणि krushnaचं लग्न ठरलंय, त्याच्या आयुष्याचं वाटोळं झालंय फक्त तुझ्यामुळे. हे ऐकून जयकांतला जबर धक्काच बसतो. जयकांत म्हणतो, हे असं कसं झालं आणि दुष्यंत krushnaचं लग्न कसं ठरलं? तेव्हा आढळराव म्हणतात, सोकाळीच्या तुला काही कळत नाही का? दारू पिऊन कुठे मेला होतास स्वतःच्या हळदीच्या दिवशी? तू नाही आला म्हणून तुझं आणि krushnaचं लग्न मोडलं, रांगणे पाटलांची इज्जत उघड्यावर पडली. तेव्हा माझ्या दुष्यंतने ती सावरलीये, त्याच्यावर पांघरून टाकलंय आणि तो त्यासाठी उभा राहिलाय. जयकांत म्हणतो, काकी साहेब माझ्यावर विश्वास ठेवा, मी कुठेच गेलो नव्हतो, मी फक्त दारू पिलो, पण मी पळून गेलो नव्हतो. बाळजाबाई चिडून म्हणते, एक शब्द पण बोलायचा नाही, नाहीतर तुला येथे जिवंत गाडीन. तुझ्यामुळे हे सगळं झालंय, माझ्या दुष्यंतचं आयुष्य पणाला लागलंय, मी तुला सोडणार नाही. असं म्हणून बाळजाबाई ही खूप दुःखी होते आणि चक्क पुन्हा एकदा जयकांतवर हात उचलण्याचा प्रयत्न करते आणि तेथून निघून जाते. आढळराव चांगलेच खुश होतात. तर मैनावती विचार करते, त्या भिकारड्या कृष्णीने तर स्वतःच लग्नाला नकार दिलाय, मग या साहेबिनीला कशाचा राग आलाय? जयकांत आणि कृष्णाचं लग्न मोडलं याचा की दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न ठरलं याचा? मैनावतीला काहीच समजत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंत हे दोघेही खूप दुःखी असतील. आपलं कृष्णाशी लग्न होतंय यापेक्षा गौतमीने आपला कसा विश्वासघात केला हे आठवून दुष्यंत जास्त दुःखी असतो. तर बाळजाबाई ही दुष्यंतला सावरते. इकडे भक्ती ही कृष्णाला तीन नारळ आणून देते आणि सांगते की मला जोगतीने हे नारळ दिले, यातील दोन नारळात पाणी नाहीये आणि एक नारळामध्ये पाणी आहे, आणि ज्या नारळात पाणी आहे ते नारळ जर तू निवडलंस तर तुझं लग्न त्याच माणसाशी होईल ज्याची हळद तुला लागली आहे. तेव्हा krushna यापैकी एक नारळ निवडणार आणि गणपती बाप्पाला साकडं घालेल की माझं लग्न हे दुष्यंत सरकारांबरोबर नको होऊ देऊ, मी आयुष्यभर बिन लग्नाची राहिली तरी चालेल, असं म्हणून ती हे नारळ फोडणार आणि या नारळातूनच पाणी निघेल. म्हणजे कृष्णाचं लग्न हे दुष्यंत बरोबरच होईल हे तर नियतीचं विधान आहे, नशिबातच लिहिलंय. पण ते आता कसं होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा या मालिकेतील पुढील ट्विस्ट पाहण्यासाठी इंटरेस्टेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.